भाऊ राम राम.
राम राम.
आपलं नाव सांगता येईल का?
केशवराव काशीनाथ खिल्लारे, आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
तालुका, जिल्हा संभाजीनगर. आजची तारीख?
आजची तारीख एकोणतीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बरं, आपण व्हिडिओ बनवतोय किंवा तुमच्या प्लॉटवर आपण चर्चा करतोय, तर आपण व्हिडिओ कशाच्या संदर्भात कशाच्या संदर्भात बनवतोय?
आता व्हिडिओ म्हणजे माझ्या अद्रकीला पंधरा दिवस झाले, सड सडीचं प्रमाण लागली होती.
सड लागली. हम्म
तर त्यावेळेस तुमची मी कानावर टाकलं सहज, तर तुम्ही म्हणे हे सडचं मी कवर करून घेतो, हां मी गॅरंटी घेतो बा या अद्रक तुमची सड.
हम्म हा हा सड सड वाढणार नाही.
मी त्यावेळेस याच्यात मक्का टाक टाकणार होतो, डायरेक्ट मक्का टाकणार होतो, पण तुम्ही आल्यामुळे मी थांबलो पंधरा दिवस.
टाकणार होते. हा हा हा
मग तुम्ही मला ते तीन डबे दिले सडसाठी, हां हां ते औषध दिलं तुम्ही, ते नाव काही सांगता नाही मला.
अल्ट्रासीड आणि ऑलक्रॉप हे औषध दिलं मी तुम्हाला. हम्म हा
तर त्या आज पंधरा दिवस झाले, तर ज्या ठिकाणी अद्रक लागेल होती तर तिथंच थांबेल ती, अजून तिचं वाढलं नाही.
हा हा तिथंच थांब. हम्म
आणि ते वा वाढले नाही म्हणून मला, आणि पुन्हा कलर बी माझ्या अद्रकीला चांगला आला, कलर बी चांगला वाटला.
चांगला आला म्हणजे.
आता अद्रक म्हणजे मला असं वाटलं की बा अद्रक चांगली, असं वाटलं की कसं निघालं मी.
हम्म हम्म
तुम्ही हजार दोन तीन हजार औषध दिलं, त्यांना सक्सेस झाला मग कार्यक्रम.
हा हा
दुसरे दुकानदार भरपूर औषध देत होते, सांगत होते, पण मग तुम तुमच्यावर विश्वास टाकला मी, त्याच्यामुळे आता पंधरा दिवसापासून अद्रकीला काही टेन्शन नाही.
हम्म हम्म हा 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 टेन्शन नाही थोडक्यात.
हा वाढले नाही, एक बी कोंब पुढे समोर झाला नाही.
हम्म हम्म हम्म. शेतकरी मित्रो, आत्ता तुम्ही आमचे मित्र खिल्लारे यांचं मनोगत ऐकलं किंवा त्यांनी सोडलेल्या औषधाचा त्यांनी रिझल्ट सांगितला, त्यांना आलेला त्यांनी अनुभव सांगितला. मी तुम्हाला व्हिडिओ बनवायच्या पहिले एक गोष्ट सांगितली होती की मी तुमच्या शेतात आलोय म्हणून संतोष भाऊ मी बोललोय हा विषय की तुम्ही खोटं नका बोलू का, तर आपल्यामुळं व्हिडिओ पाहणारे हजारो लोक आहेत आणि खोटं बोलल्यामुळं दोन शेतकरी फसायला नको, कारण आपणही शेतकरी, आपणही शेतकऱ्याचे लेकरं आहोत आणि आपल्यामुळं आपल्या कंपनीच्या दोन रुपयासाठी आपण खोटं बोलणे किंवा कंपनीचा प्रतिनिधी तुमच्याकडे इन करून बूट घालून येत असेल आणि त्याच्यासाठी आपण खोटं बोलत असेल तर असं चुकीचं काही व्हायला नको की शेतकरी फसायला नको.
हा नाही नाही हा हा नाही नाही खोटं का, हा दुसऱ्याचे हा हो आहे हो नाही नाही हा नाही नाही खोटं नाही हा नाही नाही खोटं साहेब, हे खोट्या गोष्ट नाही.
बरोबर आहे का नाही संतोष भाऊ? कुठलाही शेतकरी फसायला नको.
हा
आणि शेतकरी मित्र, मी वारंवार सांगत असतो व्हिडिओमध्ये की बरेचसे लोक तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगतात, अद्रकीची सड थांबत नाही वगैरे यू त्यू, पण माझा हा गेल्या पाच वर्षाचा अनुभव, यांचाही विश्वास बसत नव्हता.
नाही माझंही स्वतः
हे शेतकरी आहे की यांनी मला मागच्या वेळेस सांगितलं की माझा तुमच्यावर विश्वास नाही, कारण मी तुम्हाला बरेच दिवसापासून बघतोय, त्याच्यामुळे माझा तुमच्यावर विश्वास नाही, पण माझ्या शेजाऱ्यानं मला सांगितलंय की काळे साहेबांकडे इकडे ट्रीटमेंट कर.
हा हा हा
त्यावेळेस ते माझ्याकडे आले आणि त्यावेळेस मी त्यांना अल्ट्रासीड ऑल क्रॉप हे दोघे औषध दिले आणि त्यांना एक शाश्वती दिली.
हा
मी काही माझ्या डोक्यावर काही ब्रह्मदेवानं हात नाही ठेवलेला, पण मला माझ्या औषधीचा विश्वास आहे. अतिविश्व अति आत्मविश्वास आपण त्याला म्हणणार नाही, पण मला आत्मविश्वास आहे औषधीचा की ते रिझल्ट देतं, ते काहीतरी गुण दाखवतं ते आपल्या. आणि त्यांनी स्वतः सांगितलंय,
नाही मला स्वतः पाहिलं मी, त्याच्यामुळे मला अनुभव आला स्वतः.
स्वतः तुम्ही सोडलंय आणि पंधरा दिवस होऊन गेलेत, तुमची सड वाढलेली नाही, त्याच्यानंतर पाऊसही झाला, पाऊ हा मेहनतही केली तरी सड वाढली नाही.
हा पंधरा दिवस झाले. नाही नाही बिलकुल नाही. हा पाणी झाला, त्याची मेहनत केली. हा, त्याच्यानंतर हा, पण तुम्ही औषध दिल्यानंतर मी त्याच्यावर दुसरं काहीच ट्रीटमेंट केली नाही.
हम्म काही घेतलेलं नाही. फक्त एक त्या दिवशी मला वाटतं तुम्ही काहीतरी फवारणी आणलेली होती आणि ती फवारणी तुम्ही केलेली आहे याची आळाईची, त्याच्या पलीकडे कुठलीही फवारणी नाही, ड्रीपमधून कुठलंही ड्रेंचिंग नाही.
हा, काहीच नाही. हा, एक वरने हा हा बुरशीनाशक आळायची. हा, दुसरी नाही काहीच नाही, नाही काहीच. हा, खत वगैरे नाही.
आणि तुम्ही बघू शकता हे जुने पानं सर, तुम्ही हे जुने पानं दाखवू शकता आणि हे नवीन पानं, हे बघा फरक बघा. नवीन पानाला कुठलाही आजार नाही. पानाची ग्रीनरी बघा, ज्याला आपण हिरवे पानं म्हणतो तो पण बघा आणि जुने पानं बघा. यांची अद्रक एवढी खराब झालेली होती की ते मक्का लावण्याच्या तयारीत होते.
हा
पण मी आलो आणि त्यांना सांगितलं की मला थोडा वेळ द्या, दहा बारा दिवस मला वेळ द्या, आणि त्यांनी पंधरा दिवस दिले. आणि आज त्यांची परिस्थिती अशी की त्यांना असं वाटतं की मला अद्रकीतून उत्पन्न उत्पन्न मिळेल, पैसे मला माहित नाही किती मिळतील, उत्पन्न वाढन याची त्यांना शाश्वती आणि ज्या जी अपेक्षा आहे भले त्याच्यापेक्षा थोडंफार कमी अधिक पण उत्पन्न निघणार याची खात्री.
हा. हा हा नाही नाही, उत्पन्न वाढ. हा हा हा, उत्पन्न होणार नाही होणार.
हा काय
तिथे लागेल.
काय अडचण नाही, सडक आहेच प्लॉटमध्ये दिसतेच आहे.
आहे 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 त्या तिथे.
आणि शेतकरी मित्र आपण त्यांना ट्रीटमेंट करत असताना वालासाठी एक लिटर ड्रेंचिंग दिली होती.
हा
सर तुम्ही वाल दाखवू शकता की हा
हा, वाल बी वाल बी पिवळा पडला होता, पण मग ते त्याने डीएफची कॅन दिली त्याच्या कंपनीची, ते एक लिटर मी सोडलं फक्त त्याला, ते ते चार लिटर आद्रकेला सोडलं आणि एक लिटर सोडलं तर ते वरचा पिवळापणा जर राहतो तो हा निघून गेला.
हा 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 तो सगळा निघून गेला आणि फ्लॉवरिंग वाढली, शेंगाची लांबी क्वालिटी भास दिसू लागला, कलर आला शेंगांना आणि रेट मिळतो चांगला, आपल्याला जो दर अपेक्षित आहे तो मिळतो.
हा, फ्लॉरिंग वाढीन, शेंगा बी एकदम क्वालिटी बाय दिसू राहिला, कलर कलर दिसू. हा, मार्केटमध्ये भाव राहतो त्याला मग चांगला. हा, रेट मिळतो.
आणि लोकांपेक्षा दोन रुपये जर आपल्याला शिल्लक मिळत असतील तर मित्र एक वेळेस तुम्ही केशव भाऊच्या शेतामध्ये येऊन
हा, मस्त पैकी. हा, कारण गेल्या गेल्या वर्षी जे पिवळेपणा झाला ना, खूप औषध सोडले मी, पण ते पिवळेपणा गेलाच नाही वाल वालवरचा.
हम्म गेलाच नाही. हम्म झिंक सोड, हा भरपूर भरपूर हा हा जात नव्हता.
भयंकर फेरस सोड, काही जिंक सोड, भरपूर डीएफच्या कॅनी बी सोडल्या, पण ते पिवळेपणा जायचे नाही. आणि आता सुरुवातीलाच पिवळेपणा झालता, पण तुम्ही ती डीएफची कोणती कॅन दिली तर ते एक लिटर सोड मी तेव्हापासून त्याची क्वालिटी चांगली.
हा हा
हा, बिलकुल.
क्वालिटी चांगली झाली
आणि त्याच्यानंतर मी काही अजून फवारणी बी केली नाही त्याला.
बिलकुल.
हा.
शेतकरी मित्र, शेतकऱ्यांनी आत्ताच आमचे मित्र त्यांनी तुम्हाला सांगितलंय काय वालाची परिस्थिती, अद्रकीची परिस्थिती. म्हणून मी वारंवार म्हणत असतो की तुम्ही मी व्हिडिओमध्ये काय सांगाल, काय चॉकलेट देईल याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही शेतकऱ्यांकडे या, शेतकऱ्याच्या प्लॉटवरती या, शेतकऱ्यांचं स्वतः प्रत्यक्ष आमच्या अपरोक्ष येऊन शेतकऱ्यांना भेटा आणि त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट करा आणि त्यानंतरच औषधावरती विश्वास ठेवा. तोपर्यंत मी माझ्यासारखे अजून भरपूर प्रतिनिधी आहेत कंपनीचे की ते तुम्हाला भरपूर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं स्वतःच्या फायद्यासाठी काहीही सांगाल. आम्हाला काय, आम्ही कंपनीच्या फायद्यासाठी काम करतो, पण का कंपनीच्या फायद्यासाठी काम करत असताना शेतकऱ्यालाही कुठेतरी फायदा व्हावा याची काळजी मी तरी प्रत्येक मी तरी स्वतः घेत असतो. आणि म्हणून मी वारंवार ही एक गोष्ट सांगत आलोय की तुम्ही शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जा, नुसतं व्हिडिओ बघून विश्वास ठेवू नका. माझा नाही कोणाचाही असेल, कुणाचाही असेल, इव्हन माझाही असेल, माझाही व्हिडिओ असेल तर तो बघून विश्वास ठेवू नका. शेतकऱ्याच्या प्लॉटवर जा, शेतकऱ्याला भेटा आणि त्यानंतरच त्या औषधीवरती विश्वास ठेवा. कारण आता सोशल मीडिया एक असं माध्यम झालंय की आम्ही सोशल मीडियातून भरपूर तुम्हाला चॉकलेट देतोय. ते चॉकलेट न घेता प्रत्यक्ष शेतकऱ्याकडे जा आणि शेतकरी तुम्हाला फसवणार नाही. दहा शेतकरी मध्ये दोन फसवतील म्हणून आठ लोक फसवणार नाही. आणि माझे शक्यतोवर व्हिडिओ आद-, आद्र-, अद्रकीच्या सडवर नेहमी येत असतात. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याकडे जा, तुम्हाला जो शेतकरी जवळ पडेल, तुम्हाला हिंगोलीचे असाल तुम्ही तर हिंगोलीमध्ये माझे, अं, शेतकरी आहेत, साताऱ्याचे असाल तर साताऱ्यामध्ये माझे शेतकरी आहे, तुम्ही नंदुरबारचे असाल तर मिरचीवर माझे शेतकरी नंदुरबारला आहे, नागपूरला आहे, इव्हन चंद्रपूर वर्ध्यात पण माझे शेतकरी आहे. तुम्हाला जो शेतकरी जवळ पडन त्या शेतकऱ्याकडे जा. जालन्यात आपले शेतकरी आहेत, तू खाली काही पट्टा जळगावच्या पट्ट्यामध्ये आल्याचा सड आहे त्या पट्ट्यात जा, नगर जिल्ह्यात जा, कुठेही जा, तुम्हाला माझे शेतकरी मिळतील, त्यांच्याकडे जा, जे जवळ पडतील त्यांच्याकडं, आणि त्यानंतरच तुम्ही ह्या औषधीवरती विश्वास ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.